आज आपण दुसरा दिवस आलेला आहे आपला आणि हा समोरून कुत्रा आलेला आहे आणि काल माझ्यावर कुत्रं भुंकल्यामुळं मी थोडं घाबरलेली आहे आणि कुत्र्याला तर मी आता काही छेडण्याचा प्रयत्न करणार नाही. तर आपण आता गार्डनमध्ये घडामोडी बघू की काय चालू आहे म्हणून. तर यामध्ये एक समोर एकच मला स्त्री दिसून राहिलेली आहे ह्या गार्डनमध्ये फिरताना. आणि त्याचबरोबर ग्रीन जिम जो आहे, हा ग्रीन जिम खाली दिसत आहे. सध्या तरी इथे काही लोक दिसत नाही आहे. आणि त्याचबरोबर जर बघितलं तर समोर इथे काहीतरी पिल्लर्स आणि हा एक पंचशिलेचा ध्वज दिसत आहे आणि इथे खेळण्याचे मुलांसाठी आहे छान वस्तू खेळण्याच्या आहेत. आणि त्याचबरोबर जर पाहिलं तर तिकडच्या भागाला हा बघा परत जे आहे ना स्त्रिया आलेल्या आहे फिरायला आणि आता पुरुष वर्ग पण सुद्धा दिसतो. आणि हे मुलांचं खेळण्याचे इन्स्ट्रुमेंट आहे छान आणि बाजूला हा जिराफसारखा इन्स्ट्रुमेंट आहे. इथे मुलं खेळतात, पण सध्या आता सकाळला मुलं तर शाळेत गेले असणार, तर त्या कारणाने या बाजूला सकाळचं वातावरण जे म्हटलं तर हे स्त्री आणि पुरुष वर्ग जे सुधारित किंवा मोठे झालेले आहे म्हटलं तरी चालेल, कारण की बच्चू सकाळला दिसत नसतात. तर हा पूर्ण हिरवगार जो परिसर आहे, हा परिसर आहे आपला गार्डनचा. आणि सकाळचं वातावरण जे म्हटलं की इथे अतिशय आल्हाददायक, प्रफुल्लित असतं. आणि त्याचबरोबर फार छान इकडे पण काही पुरुष वर्ग दिसतोय आणि बाजूला गाडी आहे आणि इथे भ्रमरी आसन करताना काही वयस्क स्त्री पुरुष आहेत. त्याचबरोबर ओंकारचं त्यांचं स्वर चालवलेला आहे ओंकारमधचा आणि एका सुरामध्ये छान तालसूर ठेवून ते भ्रमरी आसन करताना दिसत आहे. तर मी बघते त्यांच्याकडे. त्यानंतर एका काकूचा लक्ष माझ्याकडे गेल्यानंतर मी आपला कॅमेरा वळवून घेतला. आणि त्यानंतर आता आपण बघू गार्डनमध्ये काय काय घडामोडी घडता येतं. तर हा बाजूला छान हिरवं हिरवळे झाडं आहे आणि त्याचबरोबर सध्या तरी माझा पाय दिसतोय. समोर जे आहे हे एक बोरीचं झाड आहे आणि बोरीच्या झाडाकडे जर आपण पाहिलं तर तिथे छान अशी पिकलेली बोरं जे आहे ही पिकलेली बोरं खाली पडलेली असतात, पण माझ्यासाठी सध्या तरी मला एकच बोर दिसलेला आहे. आणि आता मी टेस्ट करून बघते त्याची कसं आहे. तर चवीला आंबट गोड आहे, पण चांगली चव वाटली सकाळ सकाळच्या वातावरणामध्ये.
बोराची टेस्ट आंबट गोड. आणि वातावरण बघत आहोत आपण गार्डनचं आणि गार्डनमध्ये छान हिरवळ हिरवळ आहे आणि लोकांचा जो गाजावाजा आहे तो थोडा कमी आहे. आणि इथे भ्रमरी आसन करताना ते काका काकू आपण बघत आहोत. आणि त्यानंतर आपण समोर बघूया, हे आहे एक झाड आणि त्यानंतर ही बाजूला हे वडाचं झाड आहे. हे लवकरच वाढलेलं झाड आहे, जास्त दिवस लागलेले नाही त्याला वाढायला, म्हणजे किमान 2-3 वर्षमध्ये ते झाड फार मोठं वाढलेलं आहे निगा राखण्यामुळं. आणि ही बसण्यासाठी चेअर, तसंच आज छोटासा इथे याने पायदान रस्ता काढलेला आहे, पाऊल वाटा. हे आजूबाजूला झाडं आणि ह्या पाऊल वाटासारखा छान रस्ता दिसतोय खूप. आणि त्यानंतर जर पाहिलं तर ह्या दोन लेडीज आलेल्या आहे. एक काही ना काही संदेश ह्या आजीबाईच्याकडून मिळतो की जीवन आहे तेव्हापर्यंत त्याचा जो आहे आनंद घ्यायचा असतो. वय वाढलं म्हणून आपण त्याला आराम देणं शरीराला हे कुठे नाही कुठे हानिकारकच अशासारखं आपण त्यांना बघतो. इकडे काहीतरी लोक जे वर्ग आहे, पुरुष वर्ग गोष्टी माता करण्यामध्ये तल्लीन आहे. आणि आता ह्या स्त्रिया ज्या आहे, ह्या स्त्रिया पुन्हा आपल्या वॉकिंगला लागलेल्या आहे. ह्या जो दिसत आहे तुम्हाला, हे ह्या या आतमध्ये एक हॉल आहे आणि हॉलच्या आतमध्ये लोकांचं काहीतरी चालू होतो, म्हणजे योगा वगैरे. आता ह्या काका काकूंचा जो आहे तो त्यांचा खतम झालेला आहे प्रोग्राम योगाचा आणि ते तिथून निघून गेलेले आहे. आणि त्या जो स्लाईड दिसत आहे त्या खुर्चीवर ते बसलेले आहे आणि आपसामध्ये गोष्टी माता त्यांच्या चालू आहे. आणि ही परछाई माझी सावली दिसते आणि हा सूर्याचा प्रकाश जो.